राज्य राखीव पोलीस बल गटाचा राज्यात सहा मार्च हा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातोय आणि याच अनुषंगानं दौंडमध्ये देखील हा दिवस अगदी उत्साहानं साजरा केला गेला आहे. दौंडमध्ये राज्य राखीव पोलीस बल गटाचा स्थापना दिवस साजरा केला गेला आहे. या अनुषंगानं राज्य राखीव पोलीस दलाला मोहम्मद फैजल, राज्यपाल, maharashtra राज्य मुंबई यांच्या शुभ हस्ते राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एक पुणे येथे फ्लॅग प्रदान करण्यात आला आहे. तेव्हापासून सहा मार्च हा स्थापना दिवस राज्य राखीव पोलीस बलामध्ये मोठ्या दिमाखात साजरा करण्यात येतो, अशी माहिती डीवायएसपी सचिन डहाळे यांनी दिली आहे.
आज सहा मार्च वीसशे चोवीस राज्य राखीव पोलीस बलाचा शहात्तरावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर राज्य राखीव पोलीस दलाचा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात येत आहे. माननीय पोलीस महासंचालक आदरणीय रश्मी शुक्ला मॅडम यांच्या उपस्थितीत उद्या दिनांक सात मार्च वीसशे चोवीस रोजी पुणे या ठिकाणी वर्धापन दिन सोहळा अति उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना झाली. त्यानंतर सहा मार्च दोन हजार तीन रोजी तत्कालीन राज्यपाल आदरणीय श्री मोहम्मद फजल सर यांच्या उपस्थितीत राज्य राखीव पोलीस दलाला रक्तवर्णीय ध्वज प्रदान करण्यात आला. ते म्हणजे राज्य राखीव पोलीस दलाचे च्या जवानांचे एक बलिदानाचे प्रतीक आहे. या ठिकाणी राज्य राखीव पोलीस दलाच्या मार्फतीने तसेच माननीय पोलीस महासंचालक यांच्या आदेशान्वये तसेच अपर पोलीस महासंचालक राज्य राखीव पोलीस बल यांच्या मार्गदर्शनाखाली आज आजपासून ते बारा तारखेपर्यंत दिनांक सहा ते बारा तारखेपर्यंत राज्य राखीव पोलीस बलातील विविध घटकांमध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजित करण्यात आलेले आहे. आज राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक पाच दोन या ठिकाणी हर्ष फायर परेड रेजिंग डे परेडचं आयोजन करण्यात आले होतं. त्यानंतर मुलां शा शाळेतल्या मुलांसाठी शस्त्र प्रदर्शन तसेच बाहेरच्या नागरिकांसाठी ट्रॅफिकचं मार्गदर्शन तसेच बँड डिस्प्ले, राज्य राखीव पोलीस दलाची माहिती सर्व शाळा कॉलेजांमध्ये देण्यात येणार आहेत. अशा प्रकारचे विविध प्रोग्रॅम्स सहा ते बारा या दरम्यान आम्ही राबवणार आहोत. राज्य राखीव पोलीस दलाची प्रतिमा कायमस्वरूपी उंच राहावी यासाठी सदैव राज्य राखीव पोलीस दलाचे अधिकारी व जवान प्रयत्न करीत असतात. त्या माध्यमातून नागरिकांना आम्ही संदेश देतो की राज्य राखीव पोलीस दलाला आपण जाणून घ्यावं, समजून घ्यावं. त्या दृष्टिकोनातून आपण राज्य राखीव पोलीस दलाची रचना जी कशी का कशा प्रकारे केली आहेत ती माहिती करून घ्यावी व राज्य राखीव पोलीस बलाचं नाव उज्ज्वल राहण्यासाठी आम्हाला एक प्रेरणादायी आपलं स्तोत्र कायमस्वरूपी राहावं, आपला आधार राहावा अशी मी आशा बाळगतो. आणि आजच्या या शुभदिनी सोहळ्याप्रसंगी मी आज सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांब थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
सहा मार्च दोन हजार तीनला राज्य राखीव पोलीस बलगा बलगटासाठी स्वतंत्र ध्वज प्रदान करण्यात आला माननीय राज्यपालांच्या हस्ते आणि तेव्हापासून या दिमाखदार सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. मला आज या सोहळ्यासाठी उपस्थित राहता आलं हे मी माझं भाग्य समजतो. अतिशय दिमाखदार सोहळा झाला आणि मी आपल्या माध्यमातून माझ्या सर्व बांधवांना आजच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.